इंदापूरमधील छत्रपती साखर कारखान्याच्या निवडणुकीत अजित पवारांना मित्रपक्ष भाजपनंच आता आव्हान दिलंय. अजित पवारांच्या पॅनल विरोधात भाजपनंही पॅनल घोषित केल्यानं या निवडणुकीला रंगत आली आहे. मात्र हे पॅनल घोषित करताना भाजपनं आधीच्या संचालक मंडळावर आरोप केले आणि त्यामुळे कारखान्याची सूत्र नेमकी कोणाकडे याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
छत्रपती साखर कारखान्यात मित्रपक्ष आमने सामने, अजितदादांसमोर भाजपचं आव्हान, पवार गटाची माघार, भाजपचं बंडाचं निशाण. इंदापूर तालुक्यातील श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या संचालक पदावरून अजित पवारांची राजकीय कारकीर्द सुरू झाली. त्यात साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये अजित पवारांसमोर मित्रपक्षाचं आव्हान उभं ठाकलंय. संचालक मंडळाच्या एकवीस जागांसाठी येत्या अठरा मे रोजी निवडणूक होणार आहे. या निवडणुकीमध्ये अजित पवारांना भाजपसह Mahayuti तील इतर स्थानिक नेत्यांनीच आव्हान दिलंय. निवडणूक बिनविरोध करण्याचं आवाहन अजित पवारांनी केलं. मात्र बिनविरोध तर सोडाच, पण भाजपनंच आपलं पॅनल घोषित केलंय. भाजपनं तानाजी थोरात यांचं पॅनल निवडणुकीमध्ये उभं करत बंडाचं निशाण रोवलंय. अजित पवारांनी जय भवानी पॅनलची घोषणा केली आहे. त्यामुळे आता निवडणुकीत अजित पवारांचं जय भवानी पॅनल आणि भाजपचं छत्रपती बचाव पॅनल समोरासमोर येणार आहे.
आता शेवटी लोकशाही आहे, त्यानुसार निवडणूक प्रक्रिया होईल आणि मला खात्री छत्रपती सभासद निश्चितपणे आमच्या श्री जय भवानी महाराज पॅनेलला शंभर टक्के यश दिल्याशिवाय राहणार नाही.
जय भवानी पॅनलच्या संचालक मंडळामुळेच कारखान्यावर कर्जाचा डोंगर झाला असल्याचा आरोप भाजपकडून करण्यात आलाय. सभासदांच्या आग्रहाखातर भाजपनं आपल्या पॅनलची घोषणा केल्याचं भाजप किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष तानाजी थोरातांनी सांगितलंय.
सभासदामध्ये प्रचंड उद्रेक. आम्ही आमचं आम्हाला त्या ठिकाणी निवडणूक लढवायची म्हणून नाही, तर सभासदांच्या आग्रहाखातर ही निवडणूक आम्ही लढवत आहोत आणि या निवडणुकीला सामोरे जात होतो. आमची खात्री आहे, आम्हाला विश्वास आहे की या निवडणुकीमध्ये आम्ही प्रचंड मताने विजयी होऊ.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या पॅनलनं माघार घेताना त्यांच्या पॅनलमधील काही उमेदवारांना अजित पवारांच्या पॅनलमध्ये संधी देण्याची मागणी केली. मात्र अजित पवारांनी कुणालाही संधी न दिल्यानं नाराज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं निवडणूक प्रक्रियेत सहभाग न घेण्याचा निर्णय घेतलाय.
उमेदवारांनी, कार्यकर्त्यांनी आपल्या उमेदवाऱ्या काढून घेतलेल्या आहेत. म्हणजे आम्ही आमचे काही फॉर्म ठेवलेले नाहीत. फक्त आमची एकच आहे की आम्हाला जे प्रतिनिधित्व मिळालं नाही, त्यामुळं आम्ही या निवडणुकीत कुठलाही प्रचार करणार नाही किंवा प्रत्यक्ष कॅम्पेनमध्ये सहभागी होणार.
छत्रपती सहकारी साखर कारखान्यानं शेतकऱ्यांच्या हिताबरोबरच अनेक नेते घडवले.
उपमुख्यमंत्री Ajit Pawar, राज्याचे क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांच्यासारख्या अनेकांनी कारखान्यांचं नेतृत्व केलंय. आता या निवडणुकीमध्ये कारखाना अजित पवारांकडे जाणार की मित्रपक्ष भाजप सत्ता खेचून नेणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. जावेद मुलानी, Zee चोवीस तास, इंदापूर.